मारेगाव तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मारेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची तात्काळ मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. मारेगाव तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. कापूस, सोयाबीन यासह इतर हंगामी पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळलंय. शासनाच्या शेतकरी विषयक धोरणांची अंमलबजावणी अपुरी पडत असल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणीत भर पडली आहे. याच पार्श्वभूमीवर मारेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची तात्काळ मदत द्यावी या मागणीचे निवेदन तहसीलदार उत्तम निलावाड यांना देण्यात आलं. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ता उपस्थित होते.
या ठिकाणी आम्ही निवेदन सादर करण्याकरता आमचे काँग्रेसचे सर्व आमचे नेते आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित झाले. सध्या परिस्थिती पाहता यावर्षी दुष्काळ हा अतिशय पडलेला, पाणी अतिशय पडलेला आहे. या मारेगाव तालुक्यामध्ये सर्व पिकं, सोयाबीन, कापूस, तूर आणि अन्य पिकं हे पूर्णतः गेलेले आहे. अशा परिस्थितीत सरकारने एक मदतीचा हात पुढे करून आमच्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी एक अनुदान द्यावं आणि सोयाबीनला विशेष पॅकेज देऊन सोयाबीन संपूर्ण 100% सर्व शेतकऱ्यांचा गेलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारने पुढे येऊन शेतकऱ्यांना मदत करावी.
सोयाबीनवर सुद्धा मोझेक रोग यामुळे सोयाबीनसुद्धा पूर्ण गेलेला आहे. आधीच कास्तकार हवालदिल झालेला आहे. शासनाच्या म्हणण्याप्रमाणे कर्जमाफी जाहीरनामा काढला होता, पण कुठच्याही प्रकारची कर्जमाफी मिळालेली नाही आणि शासनाकडून कुठच्याही प्रकारची शेतकऱ्यांना आर्थिक मदत झालेली नाही. आज शेतकरी आमचा मेटीकुटीस आलेला आहे. या शेतकऱ्याला आधार देण्यासाठी शासनाने हात आपले सरसावले पाहिजे आणि शासनाने शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे.